नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महिला लाभार्थी व सर्वसाधारण लाभार्थी यांच्यासाठी पशुसंवर्धन विभागाअंतर्गत वेगवेगळ्या योजनेसाठी आता सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदानित स्वरूपात पशुधनाचं वाटप केलं जातं. या योजनेअंतर्गत दरवर्षी भरपूर लाभार्थी लाभ घेत असतात. या योजनेअंतर्गत 50% अनुदानावरती वेगवेगळ्या पशुधनांचं लाभार्थ्यांना वाटप केलं जातं. तर यावर्षी म्हणजेच 2025-26 मध्ये जे लाभार्थी या योजनेअंतर्गत सहभाग घेण्यासाठी इच्छुक असतील तर अशा लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट असणार आहे. शासनामार्फत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून दोन योजना या लाभार्थ्यांसाठी शासनाकडून आता सुरुवात केलेली आहे. याच योजनेसंदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. ज्या लाभार्थ्यांना पशुसंवर्धनाचा लाभ घ्यायचा असेल तर अशा लाभार्थ्यांनी कोणत्याही ठिकाणी व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेसाठी नक्की कोणती प्रोसेस असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये सहभाग घेता येणार आहे, सविस्तर माहिती पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती सुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो, या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत ज्या योजना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत तर त्या आपण या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहणार आहे. स्क्रीनच्या माध्यमातून आपण याची सविस्तर डिटेल आता जाणून घेणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो, पहिली जी योजना असणार आहे ती योजना असणार आहे कामधेनू योजना. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एक दुधाळ म्हैस किंवा एक संकरित गाय या योजनेअंतर्गत वाटप केलं जातं. यासाठी महिला लाभार्थी पात्र असणार आहेत. म्हणजेच या योजनेसाठी फक्त महिला लाभार्थी फॉर्म भरू शकतात. महिलांसाठी ही शासनामार्फत योजना राबवली जात आहे. योजनेचा कालावधी जर पाहिला तर आर्थिक वर्ष इथं दिसू शकतं 2025-26, म्हणजे चालू वर्षासाठी ही योजना असणार आहे. आणि याचं फॉर्म भरण्याचा दिनांक इथं 1 मे 2025 म्हणजे 1/5/2025 रोजी या योजनेला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि याचा अंतिम दिनांक असणार आहे तो इथं आपल्याला दिसत आहे 15/6/2025. तर मित्रांनो, जवळजवळ 1.5 महिन्याचा कालावधी या योजनेसाठी असणार आहे. या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म या ठिकाणी भरून द्यायचा आहे. ज्या इच्छुक महिला लाभार्थी असणार आहेत त्या महिला लाभार्थ्यांनी या योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी या 15 तारखेच्या आतमध्ये आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आपला लवकरात लवकर या योजनेसाठी नंबर लागू शकतो. त्याच्यानंतर 2 नंबरची जी योजना असणार आहे सर्वसाधारण लाभार्थ्यासाठी असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये महिला व पुरुष कोणीही याच्यामध्ये सहभाग घेऊ शकणार आहे. तर ही योजना असणार आहे मित्रांनो सर्वसाधारण लाभार्थ्यास 50% अनुदानावर 5 शेळी व 1 बोकड वाटप करणे या योजनेसाठी मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. याचा कालावधी सुद्धा पाहू शकता, 25-26 हे आर्थिक वर्ष असणार आहे, तर 1/5/2025 ते 15/6/2025 तर या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून द्यायचा आहे. पशुसंवर्धन विभागांतर्गत या दोन योजना सध्या प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. आता मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन्ही योजना पाहिल्या. या योजनेमध्ये जर ज्या महिलांना किंवा ज्या सर्वसाधारण लाभार्थ्यांना सहभाग घ्यायचा असेल तर त्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कोणत्या वेबसाईटवरती करायचा आहे तर www.zpsatarascheme.gov.in ही मित्रांनो सातारा जिल्हा परिषदेची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती लाभार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. या योजनेअंतर्गत फक्त सातारा जिल्ह्यामध्येच लाभार्थी याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत ही योजना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे लाभार्थी सातारा जिल्ह्यामध्ये येत आहेत तर असे लाभार्थी याच्यामध्ये फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जे लाभार्थी सातारा जिल्हा व्यतिरिक्त इतर जिल्ह्यामध्ये असतील तर अशा लाभार्थ्यांची जाहिरात लवकरच त्यांच्या जिल्हा परिषदेअंतर्गत प्रसिद्ध केली जाईल. कारण की आता चालू घडीला शासनामार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत आणि ह्या योजना संपूर्ण महाराष्ट्रात लवकरच राबवल्या जाणार आहेत. त्यासाठी जिल्हा परिषदेअंतर्गत जाहिराती प्रसिद्ध केल्या जात आहेत. सध्या आपल्याला सातारा जिल्हा परिषदेची जाहिरात प्रसिद्ध झालेली माहित आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे का याची अपडेट आपल्याला भेटल्यानंतर आपण लवकरच त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. आणि आपल्याला जर लवकर व्हिडिओ नाही बनवता आला तरी तुम्ही आपल्या पशुसंवर्धन विभागाअंतर्गत जाऊन चौकशी करू शकता. त्यासाठी तुम्ही जिल्हा परिषदेअंतर्गत सुद्धा जाऊ शकता किंवा पंचायत समितीमधील जे पशुसंवर्धन विभाग आहे या ठिकाणी जाऊन सुद्धा या योजनेसंदर्भात आपण चौकशी करू शकता. तर ही मित्रांनो चालू घडीला एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. आता मित्रांनो या योजनेसाठी आपल्याला लागणारे जी कागदपत्रे असणार आहेत किंवा हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा आहे याची मी सविस्तर डिटेल पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक सविस्तर असा फॉर्म भरला जाणार आहे. त्या फॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला या संदर्भात सविस्तर डिटेल देणार आहे. म्हणजेच फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा तुम्हाला समजेल आणि त्याचबरोबर या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे सुद्धा कोणकोणती असणार आहेत याची सुद्धा माहिती तुम्हाला समजून जाईल. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनेलवरती नवीन जर असाल तर आपल्या चॅनेलला महत्त्वाचं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता पुढचा व्हिडिओ जो मी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्यासाठी शिकवणार आहे किंवा दाखवणार आहे तर हा मित्रांनो तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती पाहता येईल. तर मित्रांनो ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. चालू घडीला शासनामार्फत वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, त्याच्यामुळे याबद्दलची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. भरपूर लाभार्थी योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक असतात, परंतु त्यांच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचत नसल्यामुळे ते लाभार्थी या योजनांपासून वंचित राहतात, म्हणजेच त्यांना पात्र असून सुद्धा योजनेचा लाभ घेता येत नाही. तर मित्रांनो ही माहिती जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. जे लाभार्थी या योजनेसाठी इच्छुक असतील त्यांना नक्कीच ही माहिती फायद्याची ठरेल आणि ते या योजनेअंतर्गत सहभाग घेऊन या योजनेचा लाभ घेतील. तर मित्रांनो आजच्यासाठी येथेच थांबतो. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.